हे बघ, हे आपली अशी मस्त कच्च्या पपईची भाजी झाली. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. पपया बघा, शेजारच्या झाडाच्या आम्ही इतक्या पपया काढल्यात. आंबे पण काढले, पपया काढल्या. हे बघा, छोट्या छोट्या आहेत पण ह्या पिकतील, पूर्ण पाड लागलेला आहे त्याला. ह्या पिकू द्यायच्यात. मी आता ह्या कापडामध्ये गुंडाळून ठेवणार आहे. पण ह्या दोन ज्या आहेत त्या कच्च्या दिसत आहेत ना अगदीच, त्याची मी भाजी करणार आहे. तुम्हाला दाखवते मी ही भाजी करते त्याआधी ह्या पपया ह्या कापडामध्ये गुंडाळून ठेवते पिकायला. पिकतात छान. त्यातल्या ह्या दोन कच्च्या आहेत त्या काढून ह्या पपया मी चिरून घेते, धुवून घेतलेले आहेत, बारीक चिरून घेते, फोडी करते त्याच्या भाजी करायला आणि मग दाखवते तुम्हाला. चिरून घेतली बघा पपई, एकच चिरली तर इतक्या फोडी झाल्या, ही दुसरी नाही चिरली, एकीचीच भाजी करणार आहे. धुवून घेतली चांगली, भाजी घालायला घेते. जिरं मोहरी घालते बघा, मोहरी घातली, जिरं घातलं. ही कांदा टोमॅटोची पेस्ट आहे. हे आलं, खोबरं, लसूण, कोथिंबीर सगळं वाटलेलं वाटण आहे ते आमचं. कांदा वगैरे नाही घालत मी पपईच्या भाजीमध्ये. मीठ घालते आणि झाकण ठेवून अशीच ती वाफवू द्यायची भाजी. पाणी नाही घालायचं त्यात, सुकी करणार आहे मी. बारीक गॅस करून चांगली छान शिजू द्यायची, जशा आपण इतर भाज्या शिजवतो तसं. झाकण ठेवते आणि चांगली शिजू देते.
तेलावरच वाफवू दिली छान भाजी. बघा शिजली का बघते. 1-2 मिनटं ठेवायला पाहिजे. भाजी झाली आपली. खूप छान लागते आणि पपई चांगली असते खाल्लेली पण. पिकलेली तर पपई आपण खातोच, पण अशी भाजी पण करून खावी. 1-2 मिनटं ठेवते, मग झाली भाजी. हे बघा, गॅस बंद करते आता. झाली भाजी. झाकण ठेवून देते. गॅस बंद करून टाकते. हे बघा, ही अशी आपली कच्च्या पपईची भाजी. कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय सोबतचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.